नमस्कार, मी shraddha joshi.
नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज 6 डिसेंबर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महानिर्वाण दिनानिमित्त आज आम्ही तुमच्यासमोर डॉ. बाबासाहेब आंबेडकर महामानवाची गौरवगाथा या स्टार प्रवाहावरच्या मालिकेचे शीर्षक गीत तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर हे गाणे तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, अजून एक आठवण आहे की या मालिकेमध्ये मला ॲज अ ॲक्टर म्हणून, अभिनेत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली होती आणि माझा ट्रॅकही तुम्हाला हॉटस्टारवर नक्की पाहायला मिळेल. सो हे तुम्ही हॉटस्टारवर जाऊनसुद्धा पाहू शकता. सो फील प्राऊड की आपण त्या मालिकेचा एक भाग आहोत. आणि तुम्हाला हे शीर्षक गीत कसे वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल. चला सुरुवात करूयात. क्रांतीसूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूकनायका, मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्यतेच्या तूच सकल न्यायदायका. क्रांतीसूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूकनायका, मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्यतेच्या तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे अमास प्रेरणा, दाही दिशात तुझीच गर्जना गर्जना.
भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
पशिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे, केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, मार्ग प्रगतीचा दाविला दिला.
शिका भीमराया
माझा भीमराया,
भारताचा पाया माझा भीमराया,
आला उद्धाराया माझा भीमराया, माझा भीमराया. धन्यवाद.
धन्यवाद.